अक्षय शिंदे याचा आज अ, हायकोर्टाने पण अ, आदेश दिलेले आहेत, जागा मिळत नाही आहे त्यांचा अ, दफन करण्यासाठी, तर काय सांगाल?
त्यामुळे ते अंत्यविधी होत नाहीये.
खरं म्हणजे हा आमच्या बदलापूरकरांना लागलेला कलंक आहे आणि बदलापूरकरांनी या कलंकाला परत त्या ठिकाणी गाडावं हे आमच्या बदलापूरकरांच्या कुठल्याही विचारात नाही. आणि जे झालंय ते झालंय. आणि खरं म्हणजे विरोधी पक्षानेच मागणी केली होती का त्याला तातडीने फाशी द्या. आता विरोधी पक्ष ते ते बाजू घेतात, त्याच दिवशी सांगत होते का फाशी द्या, फाशी द्या. आता नियतीने त्याला घडवलं आणि तो गेला. त्यामुळे आता विरोधी पक्षाने उलट स्वागत करायला पाहिजे होतं. त्या पी आयला मार लागलाय त्याची जाऊन खरं म्हणजे विचारपूर्वक त्याची चौकशी करून त्याचा सत्कार करायला पाहिजे.
आता त्याला दफन करायला जागा मिळत नाही, तुमचा विरोध आहे का त्याच्यावर?
नाही नाही, आमच्या बदलापूरकरांचा विचारच वेगळा आहे. बदलापूरकरांच्या विचारामध्ये ते बसत नाही, कारण आमचं बदलापूर त्याच्यामुळंच खऱ्या अर्थाने बदनाम झालं आहे.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.